दिवाळी अधिवेशनासाठी उपस्थित सर्व पत्रकारांचं स्वागत आज मंत्रिमंडळ विस्तार झाला सर्व मंत्र्यांचं स्वागत त्यांनाही शुभेच्छा गेल्या काही दिवसामध्ये तुम्ही लोक सगळ्या मंत्रिमंडळात वाटप करत होतात पण आज आम्ही पाहत होतो कुणाला किती मंत्री कुणाचे किती खाते खाते <laughs> कुणाचे कुणाला खाते वाटपही होईल मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आणि खरं म्हणजे अतिशय मोठं मँडेड आणि हे अधिवेशन आपलं नागपूरमध्ये होत नागपूर उपकर मुख्यमंत्री देवेंद्रजीजींचं मी अभिनंदन करतो त्यांनाही शुभेच्छा देतो खरं म्हणजे सगळ्यात कमी वयाचे असताना तुम्ही महापौर झाले सत्तावीसव्या वर्षी सत्तावीस वर्षी महापौर झाले आणि चौवेचाळीसव्या वर्षी मुख्यमंत्री झाले आणि आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले त्यांचं मी अभिनंदन करतो पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणाले काही लोकांनी त्यांची टिंगल केली पण ते पुन्हा आले आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन मध्ये केलं करतो यापूर्वी केलेलं आहे हा पुन्हा अभिनंदन <laughs> खरं म्हणजे आमच्या महायुतीची एक नवीन इनिंग सुरू झालेली आहे प्लेयर तेच आहे विरोधी पक्ष तोच आहे मॅच नवीन आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही गेले अडीच वर्ष टीम म्हणून काम केलं मी मुख्यमंत्री म्हणून काम केलं माझ्या सोबत देवेंद्रजी अजितदादा देवेंद्रजींना पाच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा असलेला अनुभव गेले अडीच वर्षामध्ये कामी आला आणि आम्ही सुरुवातीला दोघांनी कारभार सुरू केला अजितदादा नंतर आले आणि आम्ही टीम म्हणून काम केलं आणि खऱ्या अर्थाने आपल्यालाही माहित आहे मी सभागृहात देखील म्हणालो की जसं ते पुन्हा येईन म्हणाले तसं मी त्यावेळेस म्हणालो होतो की आम्ही दोघं मिळून दोनशे आमदार निवडून आणणार आणि नंतर तर पुढचे दोनशे बत्तीस आले आपले त्यांच्या सदोतीस मग ते अजितदादा आले होण्यास आणि म्हणून आम्ही जे म्हणालो ते जनतेने देखील आमच्यावर विश्वास टाकला आणि लँडस्लाईड मॅन्डेट आम्हाला मिळालं त्यामुळे आमची आता जबाबदारी वाढलेली आहे जनतेच्या प्रती आम्ही उत्तरदायित्व आहोत आणि खरं म्हणजे विदर्भामध्ये हे अधिवेशन होतंय आणि विदर्भाला देखील आम्ही अडीच वर्षामध्ये न्याय देण्यासाठी अनेक निर्णय घेतले आणि आमचं मिशन एकच आहे की मिशन समृद्ध महाराष्ट्र संपूर्ण गेल्या अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं की महाविकास आघाडीने जी थांबवलेली विकास, विकास कामं ती आम्हाला त्याला गती दिली जी देवेंद्रजींच्या काळामध्ये सुरू झाली परंतु नंतर ती ते प्रकल्प बंद पडले ते फार म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचे जनतेच्या हिताचे प्रश प्रकल्प होते परंतु आम्ही त्याला चालना दिली त्याची काही उद्घाटनही आदरणीय प्रधानमंत्री मोदयांच्या शुभेच्छा झाली आणि एकीकडे विकास आणि दुसरीकडे लोककल्याणकारी योजना याची सांगड आम्ही घातली आणि मला अभिमान आणि आनंद आहे आमच्या टीमचा की लोकांनी देखील आमच्या कामाची पोचपावती दिली आणि तुम्हाला सगळ्यांचा अंदाज फोल ठरले अनपेक्षित असा विजय दैदिप्यमान असा विजय आम्हाला मिळालेला आहे आणि जसं मला देवेंद्रजींनी खंबीर पाठिंबा दिला ते उपमुख्यमंत्री होते आणि मला मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पाठिंबा दिला नंतर अजितदादानी दिला तसाच हा एकनाथ शिंदे देखील देवेंद्रजींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील कारण तुम्ही रोज काहीतरी सांगता नाराज आहे काय काय आता नाराजाने खुशी आनंद कसा काय व्यक्त करायचा त्याचं एक डेफिनेशन पण आहोत सांगायला पाहिजे आणि म्हणून आमच्या टीम मध्ये आम्ही सगळे एक टीम म्हणून काम करणार आहोत आणि आम्ही तिघं आणि आमचं मंत्रिमंडळ जे आहे ते राज्याला राज्यातल्या जनतेला आम्ही आमची जबाबदारी आहे त्यांच्या प्रती आम्ही अन्सरेबल आहोत त्यांना आणि म्हणून चांगलं सरकार या ठिकाणी लोकाभिमुख सरकार आणि जे गतिमानतेने आम्ही निर्णय घेतले तसेच गतिमानतेने निर्णय यापुढे आम्ही घेऊ आणि खऱ्या अर्थाने या, या ठिकाणी एक लोकाभिमुख सरकार एक सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आम्ही म्हणत होतो सर्वसामान्यांचं सरकार कसं असतं हेही आम्ही दाखवून दिलं आणि लोकांसाठी आम्ही अनेक निर्णय घेतले अडीच वर्षामध्ये आमच्या कामांचा स्ट्राईक रेट महायुतीचा देशात नंबर एक होता आणि म्हणून आमच्या अडीच वर्षातल्या ऐतिहासिक कामाला जनतेने स्वीकारलं आणि विरोधकांना जनतेने नाकारलं ही देखील वस्तुस्थिती आहे आणि म्हणून निवडणुकीमध्ये दे देखील जनतेने विरोधकांना त्यांची जागा दाखवली अगदी विरोधी मला काही कर टीका करायची नाही आहे परंतु विरोधकांना देखील विरोधी पक्षनेत्या एवढं संख्याबळ देखील मिळवता आलं नाही ही देखील वस्तुस्थिती आहे कारण आपल्याला माहीत आहे की लोकसभेच्या निकालानंतर त्यांनी मंत्रिमंडळ तयार करून टाकलं होतं मंत्री कुणाला मुख्यमंत्री कोण काय सगळं परंतु जनतेने दाखवून दिलं की खऱ्या अर्थाने जे काम करणारे लोक आहेत त्यांच्या मागे जनता उभी राहिली आणि आज अडीच वर्षामध्ये जे काम केलं त्याची फलश्रुती त्याचा परिपाक आज आपण पाहतोय आणि चहापानासाठी अजितदादा मगाशी म्हणाले विरोधी पक्षाची परंपरा आहे बहिष्कार घालण्याची आम्ही त्यांना आमंत्रित केलं होतं आम्हाला वाटले येतील परंतु जनतेनेच विरोधी पक्षावर बहिष्कार घातला आणि त्यामुळे एवढी लँडस्लाईड विक्टी मिळाली आणि म्हणून खरं तर आज त्याच्यावर जास्ती काय मी बोलत नाही परंतु सुदृढ लोकशाहीचं जे काही आपण संकेत म्हणतो सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष जरी ते संख्याबळाने कमी असते तरीसुद्धा विरोधी पक्ष म्हणून आम्ही तिघही आणि आमचं महायुती सरकार कुठेही त्यांना कमी लेखणार नाही त्यांनी आम्हाला अडीच वर्षामध्ये हलक्यात घेतलं आणि आरोपावर आरोप आरोपावर आरोप आरोपावर आरोप अडीच वर्ष केलं केले परंतु आम्ही त्यांनी आरोप केले आम्ही काम केलं काम एके काम केलं आणि म्हणून आरोपाला उत्तर आम्ही कामाने दिलं आणि म्हणून त्यांनी आम्हाला हलक्यात घेतलं म्हणून त्यांची ही गत झाली त्यांना आम्ही का हलक्यात घेणार नाही आम्ही त्यांचा मानसन्मान नक्की ठेवू आता त्यांनी सकारात्मक राजकारण केलं पाहिजे कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझमची अपेक्षा त्यांच्याकडून आहे आणि जिथं सरकार किंवा कुठं चुकत असेल तर विरोधी पक्षाने नक्की बोलावं परंतु या ठिकाणी विरोधाला केवळ विरोध न करता सरकारच्या चांगल्या कामामध्ये अधिवेशनामध्ये आपण भाग घेतला पाहिजे सगळ्यांनी सारखं ते काय त्याला म्हणतो सभात्याग सभात्याग करून लोकांना न्याय देता येणार नाही आणि म्हणून आम्ही एवढंच सांगतो की आदरणीय प्रधानमंत्री देखील म्हणाले दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारत स्वातंत्र्याची शंभर वर्ष पूर्ण करेल तेव्हा विकसित भारत कसा असला पाहिजे यासाठी त्यांनी अकरा संकल्प कालच जाहीर केलेत आणि आपल्याला माहीत आहे की आम्ही आपलं माहितीचं सरकार आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली का आम्ही काम केलं डबल इंजिनचं सरकार म्हणून आम्ही काम केलं आणि म्हणून आमचाही देखील अजेंडा आहे याला प्रगत राज्य करायचं मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राज्य अधिक गतिमान होईल आणि पुढे या राज्यातल्या जनतेला न्याय मिळेल आणि मी हेही सांगतो की काही मगाशी त्यांनी पत्र दिलेलं आहे च्या बद्दल त्या ठिकाणी काही धानाच्या बद्दल आता आपण मला वाटतं गेल्या वर्षी आपण पंधरा हजार रुपये दिले ना वीस हजार रुपये दिले गेल्या पहिले पंधरा दिले नंतर वीस दिले आपण म्हणजे धानाला बोनस देखील आपण आपल्या काळात जास्ती दिला व विदर्भामध्ये देखील आपण अनेक निर्णय घेतले मुख्यमंत्री स्वतः इकडचे असल्यामुळे अनेक निर्णय आपण पाण्याचे घेतले सिंचनाचे घेतले वैनगंगा नळगंगा गोसिक खुर्द ते पर्यटनाचा बॅकवर्ड बॅक जो आपलं बॅकवॉटर आहे त्याच्यावर आपण हे केलं सुरजागडमध्ये आपण प्रकल्प सुरू केले मोठ्या प्रमाणावर त्याच्यात मी डिटेलमध्ये जात नाही परंतु आम्हाला अभिमान आहे की आम्ही जे काम केलं विदर्भासाठी फक्त विदर्भामध्ये खरं म्हणजे औपचारिकता म्हणून अधिवेशन नाही आहे तर विदर्भामध्ये आल्यानंतर या नागपूरमध्ये जे अधिवेशन आहे त्याची फलश्रुती झाली पाहिजे आणि गेल्या अडीच वर्षामध्ये दे देखील आम्ही अनेक निर्णय घेतले या विदर्भासाठी याचा देखील आनंद आणि समाधान आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आमच्या महायुतीच्या काळामध्ये मराठी भाषेला विजात भाषेचा दर्जा देवेंद्रजींनी स्वतः त्याचा पाठपुरावा देखील केला आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी ते दे, तो देखील निर्णय घेतला त्यामुळे असे अनेक कामं आहेत कितीही निर्णय घेतले आपण की ते सांगायला या ठिकाणी वेळ पुरणार नाही गेल्या अडीच वर्षात आम्ही शहाऐंशी कॅबिनेट बैठका घेतल्या आठशे पन्नास निर्णय घेतले सर्व निर्णय लोकहिताचे जनहिताचे निर्णय आम्ही घेतले आणि आम्ही तिघांनी मिळून जे जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी घेतले ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून यापुढे देखील एक टीम म्हणून आम्ही काम करतो आहे नक्कीच पुढचा जो काही कालावधी आहे हा सर्वसामान्य जनतेसाठी या राज्याच्या विकासासाठी या राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र दे सरकार देखील आमच्या पाठीशी उभं आहे आणि म्हणून याचा फायदा जनतेला होईल महाराष्ट्राला होईल आणि जे आमचं जे आदरणीय प्रधानमंत्री यांचं फाय ट्रिलियन डॉलरचं जे गो अशी हे आपलं स्वप्न आहे त्याच्यामध्ये आमचं जे वन ट्रिलियन डॉलरचं जे स्वप्न आहे जो गोल आहे तो मला वाटतं आम्ही अचीव करू त्याच्यापेक्षा जास्त पुढं जाऊन अचीव करू एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतो आणि ईव्ही बाबतीमध्ये मी एवढंच सांगेन की जेव्हा लोकसभेमध्ये ईव्ही त्यांना एकतीस जागा मिळाल्या त्यावेळेस त्यांना बॅलेट पेपर आठवला नाही त्यांना जिथं जिथं जेव्हा जेव्हा ज्या राज्यामध्ये कर्नाटकमध्ये असेल तेलंगणामध्ये असेल अगदी आता झालेली झारखंडमध्ये असेल तिकडे जेव्हा जेव्हा त्यांना विजय मिळाला तिकडे त्यांनी व्ही एम चांगला आहे आणि बॅलेट पेपरचा काय उल्लेख केला नाही बॅलेटनी निवडणुका घ्या म्हणून जेव्हा हरतात तेव्हा ते ईव्हीएमवर एमवर त्यांचा खबर फोडतात जेव्हा हरतात तेव्हा इलेक्शन कमिशनवर खबर फोडतात आणि जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल लागतो तेव्हा अगदी हायकोर्ट असू दे सुप्रीम कोर्ट असू दे त्यांच्यावर देखील खाबर फोडतात त्यामुळे ही दुटप्पी भूमिका आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हार जे आहे आम्ही लोकसभेमध्ये दिलदारपणाने आम्ही स्वीकारली आणि आम्ही कुठं त्रुटी आहे त्या शोधल्या आणि ज्या धडाक्याने आम्ही काम केलं त्यामुळे विधानसभेमध्ये परिवर्तन घडलं त्यामुळे विरोधकांना देखील माझी विनंती आहे की जनतेचं जे मँड आहे जनतेने दिलेलं मँडेट त्याचा अपमान करू नका आणि वस्तुस्थितीला सामोरं जा एवढंच माझं या प्रसंगी सांगणं आहे आणि आम्ही पुढे जे करू ते राज्याच्या भल्यासाठी करू राज्याच्या विकासासाठी करू सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये जे बदल घडले पाहिजे चांगले दिवस आले पाहिजे त्याच्यासाठी करू आणि आम्ही जे जे काही शब्द दिलेले आहेत हे शब्द आम्ही पूर्ण करण्याचा पूर्ण प्रामाणिकपणे प्रयत्न करू कारण आम्ही दिलेला शब्द पाळणारे हो। आहोत आणि त्यामुळेच लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आणि म्हणून सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा